नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. प्रत्येक आईने आपल्या मुलीला या 5 गोष्टी आवर्जून शिकवल्या पाहिजेत. हे जग खूप मोठं आहे आणि त्यात सर्व प्रकारचे लोक आहेत, वाईट तसेच चांगले. हे तुम्ही अनेकदा ऐकले असेल, पण तरी हे वास्तव आहे. विशेषतः जेव्हा तुमच्या मुलीचा प्रश्न येतो. मुलीच्या संगोपनात आईची भूमिका खूप महत्त्वाची असते. अशा काही गोष्टी आहेत ज्या फक्त आईच आपल्या मुलींना शिकवू शकते. मुलींना वाढवण्यासाठी आई ही सर्वोत्तम व्यक्ती असते आणि आई ही मुलासाठी पहिली शिक्षिका असते, जी तिला कोणत्याही शालेय शिक्षणापेक्षा सर्वात मोठे शिक्षण देते आणि तेच जीवनाचे धडे असतात. तुम्ही तुमच्या आयुष्यातील अनुभवातून आणि तुम्ही केलेल्या चुकांमधून, तुम्हाला आलेल्या वाईट अनुभवामधून शिकता. तुमच्या मुलींनीही त्याचा सामना करावे असे तुम्हाला वाटत नाही, म्हणून एक वारसा म्हणून तुम्ही तुमचे शिक्षण तुमच्या मुलीकडे सोपवता. तुमचे हे धडे त्यांना पुढे जाण्याची, कधीही कुणाच्याही पुढे न झुकण्याची आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा देतात. इथे काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येक आईने आपल्या मुलीला शिकवल्याच पाहिजेत. त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत, मग चला तर जाणून घेऊया. पहिली, आत्मविश्वास गमावू देऊ नका. तुमची मुलगी जशी जशी मोठी होते तसे तसे तिला तिच्या काही शारीरिक वैशिष्ट्याबद्दल असमाधानी वाटू शकते. यामुळे नंतर त्याचा तणाव किंवा नैराश्य येऊ शकते. म्हणून तुमच्या मुलीला स्वतःवर प्रेम करायला शिकवा आणि ती जशी आहे तशी स्वतःला स्वीकारायला सांगा. हे तिला केवळ आत्मविश्वासानेच नाही भरवणार, तर तिला एक आकर्षक व्यक्तिमत्व देखील देईल. दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य असणे. तुम्ही तुमच्या मुलीला शिकवू शकणारा हा सर्वात महत्त्वाचा धडा आहे. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहिल्यामुळे त्यांना जो आत्मविश्वास मिळतो तो इतरत्र कुठेही मिळत नाही. तसेच तो त्यांना जीवनातील अडचणी आणि आव्हानासाठी तयार करत असतो. याचा अर्थ असा होतो की तिला कधीही पुरुषावर पूर्णपणे अवलंबून राहावे लागणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःचे महत्त्व ओळखायला शिकवा. समाजातील लोक तुम्हाला काहीही सांगतील, पण मुलगी ही तिच्या कुटुंबासाठी खूप मोलाची असते. तुमच्या मुलीला स्त्रीत्वाचे मूल्य आणि महत्त्व शिकवा. त्यांना शिकवा की स्वतःचा आदर करणे किती महत्त्वाचं आहे आणि जेव्हा लोक त्यांच्या स्वाभिमानावर हल्ला करतात तेव्हा त्यांनी स्वतःची भूमिका घेतलीच पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे शिकण्यासाठी नेहमी तयार राहायला शिकवा. प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी मदत मिळवणे नेहमी शक्य नसते. हे आईपेक्षा चांगले कोण सांगू शकेल? म्हणूनच तुमच्या मुलीला प्रॅक्टिकल व्हायला शिकवा. हे स्वयंपाक शिकवण्यापासून ते लाईट बल्ब बदलण्यापर्यंत काहीही असू शकते. या गोष्टी नक्कीच त्यांच्यासाठी जीवन सुकर करण्यास मदत करतील.
पाचवी गोष्ट म्हणजे प्रत्येकजण समान आहे हे शिकवा. तुमच्या मुलीला शिकवा की ती पुरुषांच्या बरोबरीची आहे आणि तिला खाली पाडण्यासाठी त्यांच्यात आणि पुरुषामध्ये सामाजिक फरक नाही. समाज त्याला काय म्हणतो याने काहीही फरक पडत नाही. तिला त्यांच्या आयुष्यात मोठे आणि टप्पे गाठणाऱ्या महिलांचे उदाहरणं द्या. तिला कळू द्या की काहीही अशक्य नाही. तथापि तिला हे सांगण्यास विसरू नका की तिला पुरुषांचा आदर करणे आणि त्यांच्याशी समानतेने वागणे फार आवश्यक आहे. मी आशा करते की हे माझे विचार तुम्हाला आवडले असतील. यातला कोणता मुद्दा तुम्हाला आवडला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.